रद्द करा.
बापाची.
जमीन आमच्या हक्काची, आमच्या हक्काची,
नाही नाही कुणाच्या बापाची.
एकच नारा,
भक्ती मार्ग रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
भक्ती मार्ग भक्ती मार्ग रद्द करा.
सिंदखेड राजा ते शेगाव हा भक्ती मार्ग जो प्रस्तावित केलेला आहे <clears throat> याच्या विरोधामध्ये आज संपूर्ण शेतकरी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. वास्तविक पाहता कुठलाही जो मार्ग असतो त्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केल्यानंतर तो करायचा असतो, परंतु या मार्गाचं कुणीही मागणी केली नाही, हा अनावश्यक खर्च आहे असं मी म्हणेन. आणि संपूर्ण या टोटल हे जेवढं किलोमीटर अंतर आहे या किलोमीटरमध्ये या सगळ्या शेतकरी बांधवांच्या जमिनी त्यामध्ये जाणार आहे आणि यांचा या ठिकाणी तीव्र विरोध आहे. विधान परिषदेमध्ये हा प्रश्न मी लावलेला आहे, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये हा प्रश्न लागणार आहे, तिथेही आम्ही हा मार्ग रद्द करण्यासाठी प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि तो करूनच आम्ही घेणार आहोत. विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी लागेल आणि निश्चित येणाऱ्या या तीन चार दिवसामध्येच याचा निकाल या ठिकाणी आम्ही लावणार आहोत.
शेगाव ते सिंदखेड राजा अशा पद्धतीचा भक्तिमार्ग हा शासनाने प्रस्तावित केलेला आहे. एकशे नऊ किलोमीटरचा हा भक्तिमार्ग जवळपास सहा हजार कोटी रुपये खर्च करून करण्यात येत आहे. या महामार्गाची कुठलीही म्हणजे गरज नाही, त्याची कुठलीही कोणी मागणी देखील केली नाही, ना शेतकऱ्यांनी मागणी केली ना कुठल्या लोकप्रतिनिधींनी कधी मागणी केलेली आहे. असं असताना देखील शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं कारस्थान या माध्यमातून होत आहे आणि त्याला तीव्र विरोध शेतकऱ्यांचा होते. या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन इथं करत आहोत. अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनापर्यंत आमचा आवाज म्हणजे जाण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. या या अधिवेशनामध्ये हा भक्ती मार्ग पूर्णतः रद्द करण्याची घोषणा शासनाने केली पाहिजे आणि तशा पद्धतीची कार्यवाही केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आज या सगळ्या जिल्ह्याभरातले जे बाधित गाव आहेत तिथले शेतकरी या आमच्या मायमावल्या देखील या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उतरलेले आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि त्यामुळं हे सरकार जोपर्यंत हा भक्ती मार्ग रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार आहोत.
यामध्ये कुठलंही राजकारण आम्ही आणत नाहीये, कुठलंही श्रेय घेण्याचं काम नाही. उलट आम्ही सत्ताधाऱ्यांना विनंती करतोय, आवाहन करतोय की तातडीनं या अधिवेशनात त्यांनी हा भक्तिमार्ग रद्द करण्याची घोषणा करावी आणि तशी कार्यवाही करावी. आणि याला विरोधी पक्षनेते विजूभाऊ वडेट्टीवार असतील, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील किंवा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे साहेब असतील पासून सगळेच आहेत, यांना आम्ही आमचे निवेदन दिलेत आणि ते देखील हा महामार्ग रद्द व्हावा म्हणून विधानसभेच्या आणि विधान परिषदेचे जे अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये निश्चितपणे मागणी करणार आहेत. मागणी मान्य होईपर्यंत, हा महामार्ग रद्द होईपर्यंत मग त्यासाठी जे काही करावं लागल ते सगळं करण्याची शेतकऱ्यांची भूमिका आहे आणि शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व हा महामार्ग रद्द होईपर्यंत आंदोलन करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि आम्ही ते करत राहणार आहे.